नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आजच्या सेशनमध्ये आपण आज्ञार्थी वाक्याचे Voice तीनच नियम आपण पाठ करणार आहोत, तेच तुम्हाला सांगणार आहे. कारण की यासाठी तुम्हाला वाक्यांचे प्रकार हे तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. बघा, वाक्यांचे प्रकार किती आहेत? चार. ते समजून घ्या तुम्ही. किती? चार. कुठले कुठले आहेत बघा. फर्स्ट तुमचं ॲसर्टिव्ह आहे, नंतर दुसरं आहे तुमचं इंट्रागेटिव्ह, तिसरं आहे तुमचं इम्परेटिव्ह आणि चौथा आहे तुमचं एक्सक्लेमेटरी. बरोबर काय? हे तुमच्या वाक्यांचे चार प्रकार आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण जे Voiceचे नियम पाहणार आहोत हे इम्परेटिव्ह सेंटेन्स. इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय आधी समजून घ्या. इम्परेटिव्ह सेंटेन्स हे तुमचं असतं आज्ञार्थी वाक्य, राईट. ह्याला इंग्लिशमध्ये इम्परेटिव्ह पण म्हणतात, कमांड पण म्हणतात आणि ऑर्डर पण सेंटेन्स म्हणतात. आलं लक्षात? म्हणजे काय करताय तुम्ही? आज्ञा करताय एखाद्याला, म्हणजेच मग ते वाक्य कुठल्या प्रकारामध्ये येतं? Imperative sentence. Okay, हे क्लिअर झालं. आता ह्या आज्ञार्थी वाक्याचं तुम्हाला काय करायचंय? Voice करायचंय. आधी आपण मुळात समजून घेऊ की आज्ञार्थी वाक्य असतात कशी. मी तुम्हाला दोन एक्झाम्पल्स देतो, मग आपण त्याचं Voice करूया. तुम्हाला तीनच नियम सांगतो याचे आणि त्याला दुसऱ्या पद्धतीने पण त्याचं Voice कसं करायचं ते पण सांगेन. पहा, पहिलं जे एक्झाम्पल आहे तुमचं काय? Open the door. क्रियापदाचं जे मूळ रूप असतं त्या मूळ रूपापासनं ह्याची सुरुवात होते. काय? आज्ञार्थी वाक्याची. हे लक्षात ठेवा, कायमस्वरूपी हे लक्षात ठेवा. आता याचं निगेटिव्ह, आता हे झालं याचं पॉझिटिव्ह. आता याचं निगेटिव्ह बनवताना तुम्हाला काय वापरायचं आहे? फक्त don't open the door. काय? Don't open the door. हे क्लिअर करा, कारण की ज्यावेळेस तुम्हाला निगेटिव्ह बनवायचं असतं ह्याचं काय वापरायचं? Don't. Doesn't येत नाही, डोंट येतं, फक्त डोंट. आता आपल्याला तो भाग नाही, आपल्याला आज आपल्याला काय पाहायचं? याचं Voice करायचं. मग याचा पहिला नियम काय आहे हे लिहून घ्या, लिहून घ्या पहिला नियम. पहिला नियम आहे तुमचा लेट. दुसऱ्यांदा काय करायचंय तुम्हाला इथं ऑब्जेक्ट, तिसरं इथं बी घेऊन, आणि चौथं तुम्हाला काय करायचं वर्बचं थर्ड फॉर्म. म्हणजे पहा, सुरुवातीला काय करायचंय? लेट, नंतर ऑब्जेक्ट घ्या, द door, नंतर काय बी आणि ह्या मूळ रूपाचं थर्ड फॉर्म. मग त्यासाठी तुम्हाला क्रियापदाची फर्स्ट, सेकंड आणि थर्ड Voice जर करायचं असेल, म्हणजे पॅसिव्ह Voice जर करायचं असेल तर तुम्हाला क्रियापदाची तिसरं रूप हे तुम्हाला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. पहिलं रूप काय आहे आणि त्याचं तिसरं रूप काय, कारण की तुम्ही कुठलीही वाक्यरचना घ्या पॅसिव्ह Voice करताना त्याच्यामध्ये तुम्हाला क्रियापदाचं तिसरं रूपच वापरायचं असतं. हे काय झालं, let the door be open. म्हणजे सुरुवातीला काय करायचंय, लेट घ्यायचंय, नंतर ऑब्जेक्ट, म्हणजे ऑब्जेक्ट जे असेल इथलं हे तुमचं कर्म घ्यायचा, त्याच्यानंतर बी आणि नंतर V3. Very simple. आता ह्याला तुम्हाला अजून एका पद्धतीने कशी बनवायचं ते तुम्हाला सांगतो. पहा, हीच वाक्यरचना तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने कशी बनवायची. तुम्ही काय करताय, एखाद्याला ऑर्डर करताय ना, म्हणजे you are ordered to, to नंतर काय हे आहे वाक्य असं ज्या असंच, open the door, you are ordered to open the door. आलं लक्षात? त्याच्यानंतर पहा अजून एक वाक्यरचना घेऊ, चेंज the Voice. नियम काय म्हणतो आपला की वाक्याची सुरुवात लेटने करावी. घ्या, लेट घेतलं सुरुवातीला, त्याच्यानंतर वाक्यातील कर्म त्यानंतर लिहावे. वाक्यातील कर्म म्हणजे कर्म आहे, घ्या the voice, let the voice. कर्मानंतर बी वापरून क्रियापदाचं तिसरं रूप लिहावे. इथं बी घ्यायचंय आणि ह्याचं मूळ रूपाचं थर्ड फॉर्म म्हणजे चेंज्ड. क्लिअर? म्हणजे वाक्यातनं पहिल्यांदा तुम्हाला क्रियापदाचं मूळ रूप शोधायचंय आणि त्याच्यानंतरचं कर्म. ओके, पण ज्यावेळेस तुम्ही याचं हे करणार काय Voice, सुरुवातीला लेट घ्यायचंय, त्याच्यातनं वाक्यातला जो कर्म आहे तो घ्यायचा, नंतर त्या कर्मानंतर लगेच बी घ्यायचा आणि नंतर क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं. आलं लक्षात? आता हे झालं तुमचं ओपन the door. आता ह्याच्यामध्ये जर प्लीज आलं तर मग त्याचं Voice कसं करायचं पहा, तेही सांगतो तुम्हाला. खूप सोपा कन्सेप्ट आहे, लिहून घ्या, पाठ करा. तुम्हाला ह्याने स्पर्धा परीक्षा करत असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये ह्याचा उपयोग होईल. 8वी 9वी 10वी 11वी 12वी वाले असतील त्यांना पूर्णपणे ह्याच्यात मार्क्स भेटून जाईल. आता वाक्यामध्ये जर तुमच्या असं प्लीज असेल, ओपन the door, काय करायचंय, फक्त दोन शब्द ऍड करायचे, You are requested एवढंच फक्त ऍड करायचं, त्याच्यानंतर टू घ्यायचं आणि हे वाक्य आहे तसं तसं. You are requested to open the door. Clear? Please असेल तर you R requested आणि प्लीज नसेल तर लेटने सुरुवात करायची, हे लक्षात घ्या, बरोबर. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.